नमस्कार मंडळी, Vasai Live News चॅनलमध्ये मी स्वाती जोशी आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. नवरात्र उत्सव सुरू आहे. नवरात्र म्हणजे सृष्टीच्या सृजनतेचा उत्सव. नवरात्र म्हणजे नवनिर्मितीचा उत्सव आणि ह्या निसर्गाने स्त्रीला दिलेलं दान म्हणजे सृजनतेचं दान. त्याच सृजनतेच्या समोर नतमस्तक होण्याचा उत्सव म्हणजे नवरात्र उत्सव. आणि ह्या नवरात्र उत्सवास आपल्याकडे आपल्या लेखनातून, आपल्या काव्यातून सृजनता निर्माण करणाऱ्या अशा महाराष्ट्रातल्या नामांकित कवयित्री, लेखिका संगीता अरबुने. संगीताताई, आपलं मनपूर्वक स्वागत. संगीताताईंचा थोडक्यात परिचय द्यायचा तर संगीता अरबुने मूळच्या सातारमधल्या, पण अनेक काव्यसंग्रह, अनेक कथासंग्रह, ललित लेख त्यांनी लिहिलेले आहेत. ओंजळीतील चांदणं, प्रतिबिंब, बायका झुळझुळत ठेवतात आपला पदर, स्वतःला आरपार ओवताना हे त्यांचे काव्यसंग्रह, तर चौकट हा कथासंग्रह, त्याचबरोबर मनीमानसी हा ललित संग्रह. अनेक पुरस्कारांनी त्यांना पुरस्कृत करण्यात आलेले आहे. नारायण सुर्वे यांचा पद्मश्री नारायण सुर्वे यांचा पुरस्कार, तसेच कुसुमाग्रज पुरस्कार, त्याचबरोबर मराठवाडा साहित्य परिषदेचा भगवंतराव देशमुख हा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. संगीताताई सातत्याने आकाशवाणीवरती आपलं काव्य सादर करीत असतात, त्याचबरोबर ललित सादर करत असतात. दूरदर्शनवरती सुद्धा, अगदी साम टीव्हीवर सुद्धा त्यांचे कार्यक्रम वेळोवेळी प्रक्षेपित होत असतात. संगीताताई, पुन्हा एकदा आपलं स्वागत.
धन्यवाद.
आणि नवरात्राच्या निमित्ताने आपण म्हणतो की स्त्री ही सुद्धा ही एक शक्ती आहे आणि ह्या स्त्रियांना एक आदर किंवा ह्यांच्या समोर नतमस्तक होण्यासाठी म्हणून हा एक Vasai Live News चॅनलने एक हा म्हणून आपण उपक्रम घेतलेला आहे की 9 दिवसामध्ये समाजामध्ये विविध कार्यामध्ये कार्यरत असलेल्या सगळ्या महिलांचा मुलाखत घ्यायची की जेणेकरून समाजामध्ये सगळीकडे त्या पोचल्या जातील आणि ज्या इतर महिला आहेत त्यांनाही काहीतरी करण्याचं प्रोत्साहन मिळेल. ह्या हेतूने Vasai Live News चॅनलने ही मुलाखत इथे आज आयोजित केलेली आहे. संगीताताई, तुम्ही नामांकित लेखिका आहात, कवयित्री आहेत, अनेक कविता तुमच्या आम्ही ऐकलेल्या आहेत वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये. एक सातारची मुलगी आणि एक आता महाराष्ट्रातली एक नामवंत, म्हणजे विविध भागातून तुम्हाला आमंत्रण येत असतात. अखिल भारतीय साहित्य संमेलनामध्ये तर तुम्ही आमंत्रित कवी म्हणून असतात इथे. तर एक लेखिका म्हणून हा प्रवास कसा सुरू झाला किंवा एक कवयित्री म्हणून हा प्रवास कसा सुरू झाला? पहिलं काव्य की पहिला लेख?
सर्वात प्रथम मी वसई लाईव्हचे आभार मानते आणि कौतुक देखील करते की कर्तृत्ववान महिलांना जनतेसमोर आणण्याचा, म्हणजे त्यांना आणण्यापेक्षा त्यांचं काम जनतेसमोर आणण्याचं आणि त्यातून स्त्रियांना प्रोत्साहन देण्याचं जे तुम्ही काम करता आहात, खरोखरच याचा मला खूप आनंद आहे. आणि आत्ताच स्वातीने विचारल्याप्रमाणे पहिल्यांदा मी हे सांगते की कविता की लेख, तर मला वाटतं प्रत्येक लेखकाची किंवा कवीची सुद्धा सुरुवात ही कवितेपासूनच होत असते. म्हणजे आपल्या भालचंद्र नेमाडेंनी तर म्हटलंय की चांगला लेखक होण्यासाठी तुम्ही आधी चांगले कवी असले पाहिजे. तर माझाही प्रवास कवितेपासून झालेला आहे. म्हणजे खरं तर मी काही फार त्या काळात वाचलं होतं किंवा वाचत होते अशातला भाग नाही, परंतु एक कविता म्हणजे मी एक आठवीत असताना केलेली सुरुवातीला आणि ती काही शाळेने घेतली नाही. आणि नंतर कॉलेजमध्ये असताना माझी एक मैत्रीण कविता करायची, तर तिने मला एकदा कविता दाखवली आणि मला वाटलं अरे बापरे, हे किती सुंदर आहे आणि आपल्याला हे असं आलं पाहिजे. आणि ते शाळेतल्या कवितांपेक्षा काहीतरी वेगळं होतं, त्यामुळे मला ते आवडलं. आणि त्याच्यानंतर मी यूथ फेस्टिवलला गेले होते शिवाजी युनिव्हर्सिटीच्या, तिथे लोकनृत्य स्पर्धेमध्ये माझा सहभाग होता, परंतु तिथे अनेक प्रकारच्या स्पर्धा होत्या आणि तिथे मी काव्यवाचनाचा कार्यक्रम पाहिला आणि मी भारावून गेले की माझ्याच वयाची मुलं स्टेजवर येत होती आणि विविध विषयावरच्या म्हणजे वास्तव जीवनातल्या वास्तवावर आधारित अशा कविता त्यांच्याकडून मी ऐकल्या आणि मला ते खूप आवडलं की त्यांना इतकी दाद मिळत होती टाळ्यांची आणि मला असं वाटलं की अरे आपल्याला हे जमलं पाहिजे, कारण त्या वयामध्ये मला असं वाटायचं की मला सगळं येते आणि आलंच पाहिजे असा माझा एक अट्टहास असायचा. आणि मला ते खूप आवडले की नाही, आपल्यालाही स्टेजवरून अशा पद्धतीने दाद मिळाली पाहिजे, इतकी चांगली कविता आपल्याला लिहिता आली पाहिजे. आणि मग ते डोक्यामध्ये कुठेतरी होतं, डोक्यामध्ये आपल्या ते बॅक ऑफ the mind असतंच आणि मग कुठेतरी आपल्या नेणिवेमध्ये ते पडून असतं आणि मग कधीतरी अशी एखादी ठिणगी पडते किंवा एखादा प्रसंग घडतो. आणि तशीच माझ्या आयुष्यात एक घटना घडली, म्हणजे माझ्या आयुष्यात म्हणण्यापेक्षा माझ्या मैत्रिणीच्या, की तिचं एका मुलावर प्रेम होतं आणि तिने मला ते सांगितलं आणि तिच्या डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं होतं. तर मला ते आपण हे फक्त पिक्चरमध्ये पाहतो, पण तिथे मी हे प्रत्यक्ष पाहिले की एखादी मुलगी प्रेमामध्ये अशा पद्धतीने रडते. ती रडत होती याच्यासाठी की ती मुलगी दिसायला तशी साधारण होती आणि तो मुलगा जरा छान होता आणि तिला तेव्हाच माहिती होते की हे काही आपलं प्रेम तडीला जाणार नाही, म्हणून ती रडत होती. आणि मला तिची ती वेदना जाणवली आणि मी ती पहिली प्रेम कविता लिहिली. आणि त्याच्यानंतर मग तो प्रवास अशा पद्धतीने कवितेपासून सुरू झाला. म्हणजे सगळ्यांचाच होतो तसा प्रेम कवितेपासून माझा प्रवास सुरू झाला. आणि त्यानंतर मग कविता, नंतर लग्न झालं वगैरे, तो सगळा मोठा प्रवास आहे की मी लगेच काल कविता लिहिले आज आणि कवयित्री झाले असं नाहीये, तर खूप मोठा प्रवास आहे तो. जवळजवळ मी कॉलेजमध्ये असताना कविता लिहायला लागले, मग नंतर लग्न झालं ते तसंच पडून होतं, मग पुन्हा मी या क्षेत्राकडे वळले, पुन्हा कविता लिहायला लागले, स्पर्धेत भाग घेऊ लागले आणि मी या काव्य क्षेत्राशी जोडले गेले. आणि तिथे जोडली गेल्यानंतर मला लक्षात आलं की आपल्याला अजून खूप प्रवास करायचा आहे, म्हणजे ही तर नुसती सुरुवात आहे, घडायचं आहे आपल्याला आणि ते घडायचं असेल तर आपल्याला खूप वाचलं पाहिजे. आणि तिथून माझा सगळा हा प्रवास सुरू झाला की मी नंतर चांगल्या कविता वाचायला लागले, चांगली पुस्तकं वाचली, अनेक कथा कादंबऱ्या, म्हणजे कॉलेजमध्ये असताना कथा कादंबऱ्यांचं वाचन कमी होतं, कारण एक गावाकडे शिकल्यामुळे असेल किंवा घरातल्या म्हणजे वडिलांना, आजोबांना, आम्ही आजोबांकडे राहायचो, की कथा कादंबऱ्या वाचल्यानंतर मुली बिघडतात असं त्यांना वाटायचं. त्यामुळे आमच्या त्या वाचनावर बंधनं होती खूप आणि मग आम्ही असे लपून छपून वगैरे असं ते वाचायचो आणि मग ती वाचनाची गोडी त्या काळात लागली. आणि मग नंतर मी कवितेकडून मग लेख लिहू लागले, मग तरुण भारत किंवा लोकसत्ता, आणि ते लेख प्रसिद्ध होऊ लागले. आणि मग लेख लिहिता लिहिता मग पुन्हा मग एक कथासंग्रह आला माझा आणि कविता तर म्हणजे चालूच आहेत. मग नंतर एक लेखसंग्रह आला. अशा पद्धतीने हा प्रवास हळूहळू हळू करत इथपर्यंत आलेली आहे मी आता.
असं म्हणतात की जेने देखे रवी ते देखे कवी, आणि मनातल्या ज्या काही भावना असतात त्या कागदावर उतरवण्याचं काम हा उत्तम कवी किंवा साहित्यिकच करू शकतात. म्हणजे आमच्यासारखे असतात की आम्हाला बरंच काही वाटत असतं, पण ते आमच्याकडनं कागदावर टिपलं जात नाही आणि त्या अचूकपणे तुम्ही ते कागदावरती टिपत असता आणि तुमचं ते कागदावर टिपलेलं आमच्या मनापर्यंत अगदी पोहोचत असतं. अशा पद्धतीचा मला वाटतं तुमच्या एका मैत्रिणीच्या प्रेम ह्याच्यातून झालेला हा प्रसंग आणि तो तुम्हाला इथपर्यंत घेऊन गेलेला आहे.
धन्यवाद.
पण अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे. मी बरेचसे कविता संग्रह वाचलेत, त्याचबरोबर चौकटसारखा कथासंग्रह मी वाचलेला आहे. हल्ली बायका झुळझुळत ठेवतात आपला पदर, ह्याच्यावरती बऱ्याच ठिकाणी चर्चा झालेली आहे, तीही ऐकलेली आहे. त्याचबरोबर स्वतःला आरपार ओवताना ह्यातल्या तर सगळ्याच बहुतेक कविता ह्या स्त्री केंद्रित आहेत. म्हणजे बहुतांशी मला असं विचारायचं आहे की तुमचं लेखन म्हणजे चौकट तर स्त्री केंद्रित आहेच, त्याचबरोबर स्त्री पुरुषाच्या नात्यावरती सुद्धा हे पुस्तक ह्यातल्या कथा आहेत. तर मला हे विचारायचंय की काही असं हेतू पुरस्कर ते लिहिलं जातंय स्त्रीला केंद्रस्थानी ठेवून, की सहजतेने सुचलं आणि लिहिलं गेलंय?
नाही, म्हणजे सुरुवात तर स्त्रीला केंद्रस्थानी ठेवून वगैरे अशा पद्धतीने झालेली नाहीये. मगाशी सांगितल्याप्रमाणे एक प्रेम कविता, हळुवार कविता आणि हलक्या फुलक्या असं मी लिहायचे. मग जीवनविषयक जे अनुभव येतात आपल्याला, म्हणजे जीवनविषयक कविता माझ्या असायच्या. मी थोडी म्हणजे आपण थोडे थोडे मोठे होत जातो तर पहिल्यांदा आपल्याला आपण निरागस असतो म्हणजे आपल्याला जगही खूप निरागस वाटत असतं.
हो,
पण आपण मोठे जातो, पुढे जातो तेव्हा लक्षात येतं की अवतीभोवतीचा समाज स्त्रीकडे पाहण्याची त्यांची दृष्टी तेवढी चांगली नाहीये. मग हे हळूहळू मला जाणवत गेलं आणि अवतीभोवतीच्या स्त्रिया बघितल्या तर तेही जाणवत गेलं की जे त्यांच्यावर अन्याय होतातच आहे, कुटुंबामधले अन्याय असतील किंवा सामाजिक अन्याय असतील, आणि त्यांना खूप संघर्ष करावा लागतोय. आणि त्यातून कुठेतरी मला हे सातत्याने जाणवत राहिले की स्त्रियांनी आपल्यावर जो अन्याय होतो त्याबद्दल आवाज उठवला पाहिजे, बोललं पाहिजे.
आवाज
म्हणजे आम्ही कवितेतून बोलतो पण तुम्ही प्रत्यक्ष बोला, चुकतंय तिथे सांगा. म्हणजे कुटुंबातही बाबा नवरा म्हणजे असाच वागणार हे असं नसतं. तुम्ही नवऱ्याला सांगितलं की त्याला सुद्धा कळतं की नाही बाबा आपलं काहीतरी चुकतंय आणि आपण बदलायला पाहिजे.
चुकतंय.
पण आपण बघतो की स्त्रियांचं असं असतं की स्त्री म्हणजे हे असंच असतं आणि हे असंच चालू राहणार आहे, अशा पद्धतीने स्त्रिया गप्प राहायला शिकतात. आणि त्यातून मग मी ते स्त्रियांच्या संदर्भातलं नकळतपणे माझ्यातून ते बाहेर येऊ लागलं आणि मी लिहू लागले तशा कविता. मग ते स्त्रियांचं फक्त सामाजिकच नाही तर कुटुंबामध्ये देखील स्त्री कशा पद्धतीने जगत असते, रोज तिचं जगणं काय कशाशी निगडीत असतं, तर हे सगळं म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा स्त्रियांच्या संदर्भातल्या त्या कवितेमध्ये येत गेल्या.
हो, नक्कीच. कारण मोहरी तडतडते, पोळी फुगते, कुकरची शिट्टी होते.
हो, मोहरीसारखं, हां, हो, बरोबर आहे, होते.
मला वाटतं की तुमच्या कवितांमध्ये ह्या सगळ्याला स्त्री रूपाने बघून किंवा स्त्रीच्या भावना ह्याच्यामध्ये कुठेतरी दाखवल्या गेलेल्या आहेत की त्यांना तिथे एक हे धरून ह्या बऱ्याचशा कवितांमध्ये आलेल्या आहे.
<chuckles> हां, बरोबर. हां.
तर मला वाटतं की आमच्या प्रेक्षकांना तुमच्याकडनंच, कारण कवीच्या तोंडून त्याची सृजनता ऐकणं फार आनंददायी असतं, त्यामुळे तुमच्या कवितेच्या एखाद्या काव्यसंग्रहातील कविता
तर नक्कीच तू आता म्हणालीस तसं की सिमॉन the बोवा म्हणून लेखिका आहे, फ्रेंच लेखिका, तर तिने असं म्हटलेलं आहे की स्त्री जन्मत नाही तर ती घडवली जाते.
घडवली जाते.
खरोखरच आपल्या समाजामध्ये जन्माला येताना माणूस म्हणूनच येतात पुरुष आणि स्त्री, परंतु पुरुष हा म्हणजे माणूस म्हणून त्याला वाढवलं जातं, पण स्त्रियांना थोडं वेगळं वाढवलं जातं की ही तू स्त्री आहेस बाई गं, तू असं वागलं पाहिजे. आणि स्त्री देखील ते सगळं समजून घेते आणि तशी वागायला शिकते.
वागच
पण मला असं वाटतं की स्त्रीमध्ये असे कुठले जीन्स असतात किंवा विधात्यानेच तिची निर्मिती सृजनासाठी तर केलेलीच आहे, पण कुठेतरी ती सुद्धा अवतीभोवतीचं जे वातावरण असतं, भोवताल असतो, त्याच्यातून स्त्री पण शिकत असते. म्हणजे निसर्गातल्या ज्या काही स्त्री प्रतिमा आहेत, वेल आहे, तर वेलीकडून ती सुद्धा स्त्री पण शिकते.
वेलीकडच
आणि तू मगाशी म्हणालीस तसं मोहरी, मग बाई संसारामध्ये वावरत असताना की मोहरी तडतडते आणि तशा पद्धतीने स्त्रीला नाही तडतडता येत, म्हणजे तेलावरच तिचा सगळा भार असतो की तेल तापतं आणि तेल कशा पद्धतीने तापलेलं आहे त्यावरती तिचं तडतडणं अवलंबून असतं.
तडतड
म्हणजे ती तेल तापलं असेल तर खूप तडतडते आणि जळून सुद्धा जात. तर हे अशा पद्धतीने मला ते कुठेतरी जाणवत गेलं त्या प्रतिमांमध्ये छोट्या छोट्या, आणि तशा मी कविता लिहिलेल्या. तर ही आत्ताची मी एक कविता, दोन कविता मी तुम्हाला ऐकवते. एक सुईची आहे की सुई देखील ही स्त्री प्रतिमा आहे की सुई स्त्रीचं जगणं आहे की स्त्री कशा पद्धतीने जगते, जगण्याला सामोरे जाते. तर ही एक कविता ऐकवते आणि त्यानंतर मी आजची बदललेली स्त्री अशी सुद्धा एक कविता ऐकवणार आहे. कविता अशी आहे, सुईसारखंच असतं बाईचंही, असं शीर्षक आहे कवितेचं आणि कविता अशी आहे, सुईसारखंच असतं बाईचंही, सुईसारखंच बाईसारखीच असते निर्मितीक्षम सुई, बाईसारखीच असते निर्मितीक्षम सुई, आणि सुईसारखंच असतं बाईचंही. ओवावे लागतात तिला स्वतःमध्ये असंख्य रंगांचे असंख्य धागे, ओवावे लागतात तिला स्वतःमध्ये असंख्य रंगांचे असंख्य धागे, आणि करावं लागतं शिवण टिपण. तिचं धारधारपणही अगदी तिच्यासारखंच, तिचं धारधारपणही अगदी तिच्यासारखंच, सुताला किंचितही इजा न करता आरपार घुसणार, सुताला किंचितही इजा न करता आरपार घुसणार, तळव्यातलं काटाकुसळ काढतानाही थेंबर देखील रक्त न सांडवणार. सुईसारखंच असतं बाईचंही, सुईसारखंच असतं बाईचंही, एकीकडे टोकदार असतानाच दुसरीकडे ती असते बोथट अशी, एकीकडे टोकदार असतानाच दुसरीकडे ती असते बोथट अशी, पुन्हा पुन्हा तासून स्वची टोक, पुन्हा पुन्हा तासून स्वची टोक, होतेही ती तशी. व्हावंच लागतं तिला तसं, व्हावंच लागतं तिला तसं, नाहीतर स्वतःमध्ये हे असं इतकं सगळं ओवणार तरी कसं? सुईसारखंच असतं बाईचंही, सुईसारखंच असतं बाईचंही. जोडावं तर लागतंच तिला, जोडावं तर लागतंच तिला, पण सांधावंही लागतं. आणि ते करताना कुठे काही वरखाली झालं, आणि ते करताना कुठे काही वरखाली तर होणार नाही ना, याचं भानही ठेवावं लागतं. सुईसारखंच असतं बाईचंही. सुटू नये दशा म्हणून घालावी लागते तिला काठांना मुरड, सुटू नये दशा म्हणून घालावी लागते तिला काठांना मुरड, आणि वेळच पडली तर लावावंही लागतं इथे तिथे ठिगळ. सुईसारखंच असतं बाईचे, सुईसारखंच असतं बाईचंही. टिपा तर घालाव्याच लागतात तिला, टिपा तर घालाव्याच लागतात तिला अव्याहतपणे, पण जमावी लागते अधूनमधून कशिदाकारीही, पण जमावी लागते अधूनमधून कशिदाकारीही. टाचता तर यावंच लागतं तिला, टाचता तर यावंच लागतं तिला, कारण ढगळमुगळ असतंच खूप काही. आणि हो, काचायलाच लागलं अति, काचायलाच लागलं अति तर जमावी लागते उसवणही, किंचितही फाटू न देता तीही अगदी सहजी, किंचितही फाटू न देता तीही अगदी सहजी. सुईसारखंच असतं बाईचंही, सुईसारखंच असतं बाईचंही.
वा, बाईचं जगणंच मला वाटतं अख्खं मांडलं गेलेलं आहे त्याच्यामध्ये. नात्यांची गुंतवणूक करणं असेल, नात्यांची वीण असेल, वेळप्रसंगी ती सोडवणं असेल, हे सगळंच त्याच्यामध्ये सुईच्या रूपाने मांडलं.
हां, बरोबर असेल. हां. आणि यानंतरची जी कविता आहे या बायका संग्रहातली आहे माझ्या. आणि आपण बघतो की स्त्रियांनी घराचा उंबरठा ओलांडला त्याला आज अनेक वर्ष होऊन गेली, परंतु स्त्रियांनी आपली जी बाईपणाची चौकट आहे ती मात्र अद्यापपर्यंत ओलांडली नव्हती. परंतु अलीकडच्या काही वर्षात आपण बघतो आहोत की स्त्रिया ही चौकट देखील ओलांडू लागलेल्या आहेत. म्हणजे त्यांचा अस्तित्वाला खुरटवणारी असेल किंवा त्यांना जाचणारी काचणारी अशी चौकट त्या मोडू लागलेल्या आहेत. अनेक बंधनं म्हणजे परंपरांच्या चौकटी असतील त्या देखील त्या मोडू लागलेल्या आहेत. आणि आजच्या ज्या स्त्रिया आहेत किंवा मुली आहेत त्यांना का विचारता येतं, म्हणजे आपल्या काळात असं नव्हतं की आई वडिलांनी सांगितलं ते आपण करायचो, पण आजकालच्या मुली का असं विचारतात ठामपणे, त्यांना ठामपणे नाही म्हणता येतं. आणि मला वाटतं स्त्रीला आलेल्या आत्मभानाचं हे प्रतीक आहे आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे की स्त्रियांना हळूहळू आत्मभान येऊ लागलेलं आहे. आणि त्या आत्मभान आलेल्या आजच्या स्त्रीची ही कविता आहे. आणि कविता अशी आहे, बायका करत नाहीत आताशा स्वप्नांना पिनप, बायका करत नाहीत आताशा स्वप्नांना पिनप, त्या झुळझुळत ठेवतात आयुष्याचा पदर. त्या बांधत नाहीत गच्च आंबाडे, त्या बांधत नाहीत गच्च आंबाडे, माळत नाही पांढरे शुभ्र गजरे, तरीही त्या दरवळतात, तरीही त्या दरवळतात, आपणच आपल्याला गुदगुल्या करत रेशीम होऊन सुळसुळतात. चुलीत फुंकर मारत डोळे चोळत त्या वैरत नाहीत भात. म्हणजे चुलीवर स्वयंपाक केला असेल तर माहिती असेल, आणि भात कसा करायचा चुलीवरचा.
हो,
चुलीत फुंकर मारत डोळे चोळत त्या वैरत नाहीत वाफ, तर जाऊ देतात शिटीतून हवी तशी वाफ. कमरा मोडेपर्यंत त्या वळत नाहीत शेवया, कमरा मोडेपर्यंत त्या वळत नाहीत शेवया, लाटत नाहीत पापड, सोफ्यावर ऐस पैस होत त्या विरघळतात आपल्या जिभेवर होऊन कुरकुरीत वेफर. सोफ्यावर ऐस पैस होत त्या विरघळतात आपल्या जिभेवर होऊन कुरकुरीत वेफर. आणि पुढे असं आहे, त्या चालत नाहीत नवऱ्याच्या मागून, त्या चालत नाहीत नवऱ्याच्या मागून, त्या चालतात स्नीकर्स घालून मस्त रुबाबात. तो सोबत असला काय किंवा नसला काय, तो सोबत असला काय किंवा नसला काय, काहीच फरक पडत नाही त्यांना. तो सोबत असला काय किंवा नसला काय, काहीच फरक पडत नाही त्यांना. त्या सुसाटतात वाऱ्याला पाठी टाकत, त्या सुसाटतात वाऱ्याला पाठी टाकत, आपलं स्टेअरिंग आपल्याच हातात घेऊन, आपलं स्टेअरिंग आपल्याच हातात घेऊन.
मला वाटतंय की स्त्रीला जसं तुम्ही म्हणालात की कधीच स्त्री खरं चूल आणि मूलमधनं आपण म्हणतोय बाहेर पडली म्हणून, पण खरंच बाईपणाची चौकट तिला ओलांडता आलेलीच नाहीये. आणि ह्या अलीकडच्या काळामध्ये म्हणजे हा जर का हल्लीची ही जर का तरुण पिढी कुठेतरी पाहिली तर मग कधीतरी जाणवतं की अरे नाही, ह्यांना आलंय, जसं तुम्ही म्हणता तसं खरंच त्यांना आत्मभान आलंय आणि ते यायलाच पाहिजे.
नक्कीच.
तशाच अर्थाची ही कविता होती. दोन्ही कविता अतिशय सुंदर. असेच काव्यसंग्रह तुमचे यावेत आणि आम्हाला वाचायला मिळावेत, कारण तुम्ही समाजाचा आरसा असता आणि जे काही आहे ते तुम्ही दाखवत असता तुमच्या लेखणीतून. तरी आज नवरात्र उत्सव सुरू आहे, ह्या कवितेमधनं तर तुम्ही देताच आहात संदेश, पण तरी सुद्धा आज समस्त ह्या महिला वर्गासाठी किंवा स्त्री वर्गासाठी तुम्ही काय संदेश
मला वाटतं की आजच्या काळाला धरून की स्त्रियांनी म्हणजे हरकत नाही, त्यांनी काही केलंच पाहिजे किंवा स्वतःचं भविष्य घडवलंच पाहिजे असं प्रत्येक स्त्रीला नाही जमणार. ठीक आहे, ती घरामध्ये तिचं काम करते, पण त्यामध्ये तिने आनंद शोधला पाहिजे.
आज
आणि तिने मी घरी आहे म्हणून कमजोर समजता कामा नये स्वतःला, तर ती घराचा एक खांब असते, ती स्वतः घरी राहते म्हणून घरातल्या सगळ्यांना त्यांची त्यांची कामं व्यवस्थित करता येतात.
करता येतात
तर हे तिचं काम खूप मोठं आहे घरात असणाऱ्या स्त्रियांचं. आणि बाकी नोकरी करणाऱ्या स्त्रिया तर आहेतच, त्या म्हणजे स्वतःलाही घडवतात आहे, पैसाही कमवतात आहे. पण मला स्त्रियांना सांगायचं आहे की पण नोकरी करणारी स्त्री असेल म्हणून असं की ती खूप आधुनिक आहे असं नसतं. ती पेहराव तिचा आधुनिक असतो, तिची भाषा आधुनिक असते, पण खूपदा तिचे विचार आधुनिक नसतात. तर मला वाटते या नवरात्रीच्या संदर्भात देखील असं आहे की तुम्ही हा सण आहे तो देखील परंपरांच्या माध्यमातून साजरा करताच, पण त्याचं म्हणजे त्याचा खरा अर्थ काय आहे नवरात्रीचा ते देखील समजून घेतलं पाहिजे.
समजून घ्या.
म्हणजे त्या देवीला जसे असंख्य हात आहेत तसे स्त्रीला देखील असंख्य हात असतात. पण मला वाटतं तिने सुपर वुमन म्हणून कायम स्वतःकडे दुर्लक्ष करून म्हणजे सुपर वुमन होण्याचा अट्टहास करण्यापेक्षा तिने स्वतःकडे देखील लक्ष द्यायला हवं.
अट्टहास
आणि जे काही तिच्यावरती कुठलाही छोटा मोठा अन्याय असेल तर तिने गप्प बसता कामा नये. म्हणजे असं म्हटलं जातं की पहिल्यांदाच तिने तिथे जिथे कुठे चुकतंय किंवा ऑफिसमध्ये देखील आजकाल स्त्रियांवर लैंगिक अत्याचार देखील होतात, तर ही सुरुवात हळूहळू होत असते. तर तुम्ही जिथे चुकतंय वाटते तिथेच बोर्ड दाखवलं पाहिजे, नाही म्हणता आलं पाहिजे तुम्हाला कुठल्याही गोष्टीला, नो मीन्स नो. आणि मला वाटतंय तिने बोलायला शिकलं पाहिजे. काही म्हणजे काय कवींनीच लिहिलं पाहिजे किंवा लेखकांनी लिहिलं पाहिजे असं नाही, तर तुम्हाला बोलता येतं ना तर तुम्ही बोला, व्यक्त व्हा. तुम्हाला कुठे काही चुकतंय ते तुम्ही धीटपणे सांगा आणि समाजाला सामोरे जा आणि स्त्री ही शक्तिरूप असते आणि तिने मनात आणलं तर ती कुठल्याही स्वरूपात प्रकट होऊ शकते. तर ती ताकद, देवीकडे जी ताकद आहे तेवढी ताकद तुमच्यामध्ये आहे आणि ती तुम्ही समजून घ्या आणि त्या ताकदीचा वापर करा. हेच माझं सांगणं आहे सगळ्यांना. धन्यवाद.
खूप अतिशय सुंदर संदेश दिलेला आहे की अनेक रूपामध्ये वावरत असतो आपण, नात्यांच्या रूपात वावरत असतो, समाजातल्या विविध रूपांमध्ये वावरत असतो, अनेक गोष्टींना सामोरं जाता आलं पाहिजे. आणि हे मात्र मान्य आहे की का हे प्रश्न तुमच्या समोर आला पाहिजे, तो विचारला गेला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाही म्हणता आलं पाहिजे.
आला पाहिजे, म्हणता आलं पाहिजे.
की जे मला वाटतंय की आपल्या अगोदरची पिढी असेल किंवा आत्ताच्याही पिढीमध्ये नाही म्हणता बरेचदा येत नाही आणि त्यामुळेच बऱ्याचदा नको त्या गोष्टींना आपल्याला सामोरं जावं लागतं.
येत नाही. हां, नक्कीच.
त्यामुळे नाही म्हणता यायला पाहिजे हा एक सगळ्यात छान संदेश तुम्ही दिलेला आहात. आज तुम्ही इथे आलात, सुंदररित्या तुम्ही तुमचा परिचय दिला आहे, तुम्ही तुमच्या छानपैकी कविता सादर केलेल्या आहेत आणि इतका चांगला संदेश तुम्ही दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
धन्यवाद.